नमस्कार, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की जानकी ज्योतिकाला भेटण्यासाठी आलेली असते. आता जानकी ज्योतिकाचे रिपोर्ट पाहते आणि त्यानंतर ज्योतिकाला म्हणू लागते, हे सगळं ठीक आहे, परंतु मला तुला प्रश्न विचारायचा आहे. तर ज्योतिका म्हणू लागते, विचारा ना, तुम्ही मला प्रश्न विचारू शकता, कारण तुम्ही मला पैसे देता ना. तर जानकी म्हणते, पैशाचा विषय नाही, परंतु माझ्या प्रश्नांचं उत्तर दे. ज्योतिका म्हणते की हो, मी तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं द्यायला तयार आहे. तर जानकी ज्योतिकाला म्हणू लागते, मला एक सांग, समजा तुझ्या पोटात ज्याचं बाळ वाढत आहे तो जर परत आला आणि म्हणाला की हे बाळ मला हवं आहे, मी तुला स्वीकारायला तयार आहे, तर तू काय करशील? तर ज्योतिका म्हणू लागते, हे तुम्ही काय बोलताय, तो परत येणार नाही. तर आता जानकी ज्योतिकाला म्हणते, हे तू कसं सांगू शकतेस? ज्योतिका म्हणते की हो, मला माहीत आहे तो परत येणार नाही. तर जानकी ज्योतिकाला विचारते, परंतु तो आलाच आणि म्हणाला की माझं बाळ मला हवं आहे, मी तुला स्वीकारायला तयार आहे, तर? तर ज्योतिका म्हणते, जर तरच्या गोष्टींवर माझा विश्वास नाही. तर जानकी म्हणते, हो का, मग मला एक सांग, जर तो आला तर तुझं बाळ तू आम्हाला देशील, म्हणजे शर्वरी वंशला देशील की तू त्याच्याजवळ परत जाशील? आता मात्र ज्योतिका घाबरते आणि म्हणू लागते, नाही, मी तुमच्या कुठल्याही प्रश्नाचं उत्तर देऊ शकत नाही, मी येते. असं म्हणत ज्योतिका तिथून पळण्याचा प्रयत्न करते, परंतु त्याचवेळी वेश बदलून ऋषिकेश त्या ठिकाणी आलेला असतो. आता ऋषिकेशने इन्स्पेक्टर साहेबाच्या रूपातच तिथे एंट्री केलेली असते. आता मात्र ज्योतिका घाबरते. तर इकडे जानकी इन्स्पेक्टर साहेबांना म्हणू लागते, बरं झालं इन्स्पेक्टर साहेब तुम्ही आलात, ही मुलगी आम्हाला फसवण्याचा प्रयत्न करत आहे. आता ज्योतिका मात्र पूर्णपणे घाबरून गेलेली असते, तिला काय करावं काहीच कळत नाही. ऋषिकेश म्हणू लागतो, परंतु ही आता कुठेही जाऊ शकत नाही, कारण हिला माझ्या काही प्रश्नांची उत्तरं द्यावीच लागतील. असं म्हणत आता ऋषिकेशने ज्योतिकाला तिथे थांबवलेलं असतं. तर दुसरीकडे पाहायला मिळतं शर्वरीच्या चोरउटीचा कार्यक्रम असतो आणि म्हणूनच शर्वरी, शर्वरीचा नवरा आणि मालतीताई सर्वच जण त्या ठिकाणी आलेले असतात. आता शर्वरी एवढी गोड तयार होऊन आलेली असते की तिला पाहून सुमित्राताई तिची दृष्टच काढतात. सर्वच जण शर्वरीचे खूप लाड करत असतात. दृष्ट काढून झाल्यानंतर सुमित्राताई शर्वरीला घरात घेतात आणि म्हणू लागतात, खरंच माझीच नजर लागेल एवढी गोड दिसतेस, किती छान दिसते ना साडी. इकडे मालतीताईसुद्धा खूप खुश असतात. तर शर्वरी म्हणू लागते, आई अगं साडी जेवढी छान आहे ना तेवढ्याच्या बांगड्याही छान आहेत, कारण ह्या बांगड्या आमच्या आईंनी मला दिल्या आहेत. हे ऐकल्यानंतर सुमित्राताईंचा आनंद काही गगनात मावत नाही. तर त्यानंतर शर्वरी आजीला म्हणू लागते, आजी पाहिलंयस का, या बांगड्या मला आईंनी दिल्या आहेत. तर त्यानंतर आता ऐश्वर्या नाटक करत म्हणते, अगं बाई हो का, खरंच खूप छान डिझाईन आहे ना, मला तर खूप आवडले आहेत. तर इकडे मालतीताई म्हणू लागतात, अहो तुमची मुलगीच एवढी छान आहे, मग बांगड्यांचं काय?
आणि तुमच्या मुलीसारखं बाळही तितकंच गोड होणार, असं म्हणत मालतीताईसुद्धा शर्वरीचं खूप कौतुक करत असतात. तर त्यानंतर सारंग म्हणू लागतो, तुम्ही सर्वच जण ताईचं कौतुक करत आहात, परंतु आमचे दाजीसुद्धा काही कमी नाहीत हा. खरंच त्यांची स्माईल किती छान आहेत आणि किती रुबाबदार दिसत आहेत, असं म्हणत सर्वच जण शर्वरी आणि शर्वरीच्या नवऱ्याचं खूप कौतुक करत असतात. तर मालतीताई पुढे विचारतात, जानकी आणि ऋषिकेश कुठे दिसत नाही आहेत? तर इकडे ऐश्वर्या म्हणू लागते, कसं आहे ना, जानकी आणि ऋषिकेश कुठेतरी बाहेर गेले आहेत. मला माहीत आहे या घरातील पान त्यांच्याशिवाय हलतही नाही, परंतु ते येईपर्यंत आपण वाट तर पाहू शकतो. परंतु मालतीताई तुम्ही एक काम करा बरं, तुम्ही माझ्यासोबत माझ्या रूममध्ये चला, आपण काहीतरी गप्पा मारू, असं म्हणत आता ऐश्वर्या मालतीताईंना तिथून घेऊन जाते. तर इकडे सर्वजण शर्वरीचे खूप लाड करत असतात. सारंग म्हणू लागतो, शरूताई अगं मला काय करू काहीच कळत नाही, मी तर आतापासून प्रॅक्टिसला सुरुवातही केली आहे. तर शर्वरी म्हणते, काय रे कशाची प्रॅक्टिस? तर इकडे सारंग म्हणू लागतो, ना ना हिला तर सगळंच सांगावं लागतं, आता आई होणार आणि एवढं हिला कळत नाही का? अगं आज तुझी चोरोटी आहे, त्यानंतर तुझं डोहाळे जेवण असणार आणि त्या डोहाळे जेवणासाठी मी आणि ऐश्वर्या डान्स करणार आहोत आणि त्याचीच प्रॅक्टिस चालू आहे. आम्ही तर ठरवलं आहे की कोणता डान्स करायचा, असं म्हणत आता सारंग शर्वरीची मज्जा मस्करी करत असतो आणि म्हणू लागतो, आम्ही कोणीतरी येणार येणार ग यावर डान्स करणार, चालेल ना, नाहीतर ते आई तू. तर शर्वरी म्हणू लागते, नाही नको. तर इकडे सारंग म्हणतो, स्टेप बदलेन ना, त्यात काय मोठं, असं म्हणत शर्वरीला म्हणतो की आम्ही काही झालं तरी तुझ्या डोळ्यात जेवणामध्ये धम्मालच करणार आहोत. आता सारंगचा उत्साह पाहत विक्रांत म्हणू लागतो, खरंच मामा किती खुश आहे ना. तर इकडे सारंग म्हणू लागतो, असणारच, कारण ओवीच्या जन्मानंतर कित्येक वर्षानंतर या घरात पुन्हा एकदा पाळणा हलणार आहे, पुन्हा एकदा दुडूदुडू धावणारी पावलं आम्हाला पाहायला मिळणार आहेत, असं म्हणत सारंग अगदी तोंड भरून कौतुक करत असतो. ते ऐकून शर्वरीच्या मनाला खूप वाईट वाटत असतं. आपण आपल्या घरच्यांना फसवतोय याची जाणीव शर्वरीला कुठेतरी होत असते, तिला खूप वाईट वाटत असतं. तर दुसरीकडे पाहायला मिळतं आता ऐश्वर्या मालतीताईंना बेडरूममध्ये घेऊन येते आणि म्हणू लागते, निवांत बसा, मी तुमच्यासाठी ए सी लावू का? तर मालतीताई म्हणतात, नाही नको, ए सीमुळे माझ्या टाचा दुखतात. ऐश्वर्या म्हणू लागते, बरं ठीक आहे, परंतु तुम्ही अगदी निवांत बसा, काळजी करू नका आणि मी तुमच्यासोबत गप्पा मारायला आहेच. तर मालतीताई म्हणतात, हो, परंतु ही बेडरूम कोणाची आहे? तर जानकी म्हणते, अहो तुमच्या लाडक्या सुनेच्या लाडक्या वहिनीची, म्हणजे जानकीची. तर मालतीताई म्हणतात, अहो हे काय, असं कसं, इथे जानकी आणि ऋषिकेश नसताना तुम्ही मला तिच्या बेडरूममध्ये कसं काय घेऊन येऊ शकता? कारण एखादी व्यक्ती नसताना त्यांच्या बेडरूममध्ये येणं चांगलं नाही आहे. तर मालतीताईंचं हे बोलणं ऐकून ऐश्वर्या मुद्दामहून नाटक करत म्हणते, अहो मालतीताई तुम्ही किती विचार करताय सगळ्यांचाच.
किती मॉडर्न विचाराच्या आहात. आता जानकी इथे नाही म्हणून तिच्या रूममध्ये बसायचं नाही, खरंच तुमचं बोलणं योग्य आहे. परंतु तुम्हाला माहीत आहे का, जानकी वहिनी मला जाताना सांगून गेल्या आहेत की मालतीताईंचा योग्य असा पाहुणचार करायचा आणि हो, महत्त्वाचं म्हणजे त्यांना माझ्या बेडरूममध्येच बसवायचं. जानकी वहिनीने सांगितलं आणि म्हणूनच मी तुम्हाला तिच्याच बेडरूममध्ये बसवलं आहे. मालतीताई म्हणतात, हो का, मग काही हरकत नाही. परंतु खरंच तुम्ही सर्वच रणदिवे किती गोड आहात आणि किती छान विचार करता आणि सगळ्यांनाच किती समजून घेता, असं म्हणत मालतीताई सर्वांचंच खूप कौतुक करत असतात. तर ऐश्वर्या म्हणू लागते, मालतीताई अहो तुम्ही किती छान आणि गोड हसताय, खरंच तुमची स्माईल खूप छान आहे. आणि हो, मला तरी असं वाटतंय की येणारं नातवंड त्याची स्माईलसुद्धा अगदी तुमच्यासारखीच असावी. तर मालतीताई म्हणतात, त्याचीच तर वाट पाहत आहे, कधी एकदा मी माझ्या नातवंडाला पाहते असंच मला झालेलं आहे. तर ऐश्वर्या मनाशीच म्हणते, बघ म्हातारी तुला वाट पाहायची तेवढी पहा, कारण आता तर खेळाला खरी सुरुवात झाली आहे. असं म्हणत ऐश्वर्या म्हणते, आलेच आम्ही. असं म्हणत ऐश्वर्या तिथून बाहेर निघते आणि बाहेर आल्यानंतर ऐश्वर्या म्हणू लागते, आता तर खऱ्या खेळाची सुरुवात झाली आहे. आता हिच्या हाती एकदा डायरी लागली की मग घड्याळाच्या काट्याप्रमाणे मला जसं हवं आहे तसंच घडणार आहे. टिक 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 असं म्हणत ऐश्वर्या तिथून निघून जाते. इकडे मालतीताईंना काय करावं काहीच कळत नाही. तर दुसरीकडे आता ज्योतिका ऋषिकेशला म्हणजेच इन्स्पेक्टर साहेबांना म्हणू लागते, इन्स्पेक्टर साहेब तुम्ही मला का थांबवलं आहे? तर ऋषिकेश म्हणू लागतो, थांबवण्याचं कारण हेच आहे की तुम्ही आमची फसवणूक करत आहात. ज्योतिका म्हणू लागते, मी प्रेग्नेंट आहे त्यामुळे प्लीज मला जाऊ द्या. ऋषिकेश म्हणतो, तेच, तुम्ही प्रेग्नेंट आहात आणि म्हणूनच आज मला तुम्हाला अडवावं लागलं, कारण विनायकने तुमची कंप्लेंट केली आहे. आता हे ऐकल्यानंतर ज्योतिकाला धक्काच बसतो. ज्योतिका विचारते, कोण विनायक, कुठला विनायक? तर ऋषिकेश म्हणू लागतो, ज्याचं बाळ तुमच्या पोटात वाढत आहे तो विनायक. त्याने कंप्लेंट केली आहे की तुम्ही दुसऱ्या कोणाला तरी त्याचं बाळ विकण्याचा प्रयत्न करत आहात. त्याने तुम्हाला स्वीकारण्याची तयारी दाखवली आहे आणि तुम्हाला शोधण्याचा तो प्रयत्न करत आहे आणि म्हणूनच आज आम्ही तुम्हाला त्याच्यासमोर घेऊन जाणार आहोत. आता मात्र ज्योतिका घाबरून गेलेली असते. ज्योतिका म्हणू लागते, नाही, मी कुठल्याही विनायकला ओळखत नाही, त्याचं बाळ माझ्या पोटात नाही आहे. तर इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, मग हे बाळ कोणाचं आहे? तर ज्योतिका म्हणू लागते, आहे दुसऱ्या कोणाचं तरी. तर इन्स्पेक्टर साहेब म्हणतात की तुम्हाला सांगावंच लागेल, कारण आम्हाला सत्य कळायलाच हवं. ज्योतिका म्हणते, नाही, मी नाही सांगू शकत. तर इन्स्पेक्टर साहेब म्हणजेच ऋषिकेश ज्योतिकाला म्हणू लागतो की काही झालं तरी तुम्हाला सत्य सांगावंच लागेल. आम्हाला चांगलंच माहीत आहे की हे बाळ विनायकचंच आहे आणि तुम्हाला आता हे बाळ विनायकला द्यावंच लागेल. तर ज्योतिका घाबरतच म्हणते, नाही, हे बाळ विनायकचं नाही, खरं तर बाळच नाही. आता हे ऐकल्यानंतर जानकीला धक्काच बसतो. जानकी विचारते, काय, तू नक्की काय बोलत आहेस? तर ज्योतिका म्हणते, म्हणजे बाळ नाही आहे म्हणजे त्या विनायकचं नाही आहे, प्लीज तुम्ही समजून घ्या ना. तर त्यानंतर आता ज्योतिका जानकीला शांत करण्याचा प्रयत्न करते. तर जानकी म्हणते, नाही, आता मी शांत बसणार नाही. इन्स्पेक्टर साहेब, हिने आम्हाला सांगितलं होतं की तिच्या बाळाच्या जन्मानंतर ते बाळ ती आम्हाला देणार आहे, हे त्याचे रिपोर्ट आहेत. असं म्हणत जानकी आता नाटक करत ऋषिकेशला ते रिपोर्ट दाखवत असते. तर आता मात्र इकडे ज्योतिका खूप घाबरून गेलेली असते आणि म्हणूनच जानकी आणि ऋषिकेशच्या डोळ्यावर धूळ फेकत ती तिथून निघून जाण्याचा प्रयत्न करते. तर इकडे मालतीताईंना काहीच टाईमपास होत नसतो, त्यांच्याशी बोलायलाही कोण नसतं, त्यांना काय करावं काही कळत नसतं. आणि त्याचवेळी मालतीताईंचा लक्ष तिथे असणाऱ्या डायरीवर जातो. आता आपला वेळ जावा यासाठी मालतीताई ती डायरी घेतात आणि वाचू लागतात. परंतु ज्यावेळी मालतीताई त्या डायरीतील ती चिठ्ठी वाच वाचतात त्यावेळी मात्र मालतीताईंच्या पायाखालची जमीनच सरकते. कारण त्या चिठ्ठीमध्ये लिहिलेलं असतं, मी ज्योतिका तीन महिन्याची गरोदर असून देवी आईच्या मंदिरामध्ये माझी आणि शर्वरीची भेट झाली आहे. मी माझं बाळ शर्वरी यांना देणार आहे, कारण त्या आई कधीच होऊ शकत नाही. मुलाचा जन्म होताच त्याच्या जन्मदाखल्यावर शर्वरी यांचं नाव लिहून मी त्यांना हे बाळ देणार आहे. या बदल्यात सौ जानकी ऋषिकेश रणदिवे यांनी मला पैसे दिले आहेत आणि अजून पैसे देणार आहेत. या संपूर्ण व्यवहाराच्या साक्षीदार जानकी रणदिवे आहेत. आता हे वाचल्यानंतर मालतीताईंच्या पायाखालची जमीनच सरकते. मालतीताई मनाशीच म्हणू लागतात, म्हणजे याचाच अर्थ शर्वरी कधीही आई होऊ शकत नाही आणि या सगळ्याला जानकी तिला साथ देत आहे. आता मात्र मालतीताई खूप चिडलेल्या असतात. तर दुसरीकडे शर्वरीच्या चोरुटीच्या कार्यक्रमाला सुरुवात करायची असते आणि म्हणूनच सगळ्यांची लगबग चालू असते. आता आजी सांगतील त्याप्रमाणे सुमित्राताई आजींना म्हणू लागतात, हो मी तिला गोड भरवणारच आहे, परंतु त्या अगोदर औक्षण करून घेते. तर इकडे सर्वच जण जानकी आणि ऋषिकेशची वाट पाहत असतात. शर्वरी मनाशीच म्हणू लागते, जानकी वहिनी नक्की कुठे गेली असेल? तर इकडे ऐश्वर्या म्हणू लागते, आपण जानकी ऋषिकेशची वाट पाहण्यापेक्षा चोरुटीच्या कार्यक्रमाला सुरुवात तरी करूया, कारण मुहूर्त महत्त्वाचा आहे. तर शर्वरी म्हणू लागते, हो पण. तर आता ऐश्वर्या म्हणते, हो हो, या चोरुटीच्या कार्यक्रमामध्ये तुमच्या सासूबाई असणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर सारंग म्हणू लागतो, जेवढा मुहूर्त महत्त्वाचा तेवढाच आपल्या माणसांचा मानही महत्त्वाचा. आता सर्वच जण खुश होतात आणि शर्वरीच्या चोरुटीची सुरुवात करत असतात. परंतु सारंगचं हे बोलणं ऐकून मालतीताई मोठ्यानेच म्हणतात, कसला मुहूर्त आणि कसला मान. आता मालतीताईंचा हा आवाज ऐकून सर्वांनाच धक्का बसतो. सर्वजण धक्क्याने मालतीताईंकडे पाहू लागतात. तर सुमित्राताई म्हणू लागतात, अहो तुम्ही आल्याशिवाय आम्ही चोरुटीच्या कार्यक्रमाला सुरुवातही केली नसती. तर मालतीताई म्हणतात, कसली चोरउटी आणि कोणाची चोरउटी? आता मात्र शर्वरीला धक्काच बसतो. तर इकडे सुमित्राताई म्हणू लागतात, अहो तुम्ही का चिडला आहात आणि काय झालंय नक्की? तर मालतीताई म्हणतात की मला सत्य कळालं आहे. आता मात्र सुमित्राताई विचारतात, कसलं? तर मालतीताई म्हणतात, या चिठ्ठीचं. या चिठ्ठीवरूनच कळालं आहे की तुमची मुलगी आमच्याशी किती खोटं बोलत आहे. असं म्हणत मालतीताई शर्वरीच्या समोर जातात आणि म्हणू लागतात, शर्वरी हो ना, हेच खरं आहे ना? तू प्रेग्नेंट नाही आहेस, मी आजी होणार नाही आहे किंवा माझा मुलगा बाप होणार नाही आणि तू आई होणार नाही आहेस, हो ना शर्वरी? आता मात्र शर्वरी काहीच बोलत नाही. मालतीताई शर्वरीवर खूप चिडलेले असतात. आजी म्हणू लागतात, अहो गरोदर बाईवर असं चिडू नये. तर मालतीताई म्हणतात, गरोदर? अहो अगोदर तुमच्या मुलीला विचारा तरी, ती गरोदर आहे का? आता मात्र सर्वांनाच धक्का बसतो. मालतीताई म्हणतात, मी जानकीच्या रूममध्ये बसले म्हणून मला हे सगळं सत्य कळालं. ही चिठ्ठी जर माझ्या हाती लागली नसती तर हे सत्य कधीच कळालं नसतं की शर्वरी गरोदर नाही आहे. आता मात्र कोणाला काहीच कळत नाही. मालतीताई म्हणतात, शर्वरी बोल, आता का तुझी जीभ झडली आहे? आता तर तू काहीच बोलत नाही आहेस. तर नाना म्हणू लागतात, अहो तुम्ही हे काय बोलताय, आमची मुलगी खोटं का बोलेल? तर मालतीताई म्हणतात की हो, तुमच्या मुलीने आमची फसवणूक केली आहे. आमचीच काय तर तुम्हा सगळ्यांची फसवणूक केली आहे, कारण दुसऱ्या कोणाचं तरी बाळ ती आमच्या माती मारण्याचा प्रयत्न करत होती. खरंच तुमच्या मुलीवर संस्कार करण्यात तुम्ही कुठेतरी कमीच पडलात, असं म्हणत आता त्या सुमित्राताईंना बोलू लागतात. आता मालतीताईंचं हे बोलणं ऐकून शर्वरीला खूप वाईट वाटत असतं, परंतु शर्वरी काहीच बोलत नाही. तर दुसरीकडे ज्योतिका पळण्याचा प्रयत्न करते, परंतु जानकी त्याचवेळी ज्योतिकाला पकडते आणि तिचा हात गच्च पकडत म्हणते, आता तुझी सुटका नाही. तर ज्योतिका म्हणू लागते, प्लीज मला जाऊ द्या. तर इकडे जानकी म्हणते, अगं पण तू तुझं बाळ आम्हाला देणार आहेस ना? तर ज्योतिका म्हणते, ते नंतर बघून घेता येईल, प्लीज मला जाऊ द्या. तर इकडे ऋषिकेश म्हणू लागतो, तुम्हाला जाता येणार नाही, कारण तुमचा प्रियकर तुमची वाट पाहत आहे. तो विनायक तुमच्याजवळ बाळाची मागणी करत आहे आणि काहीही झालं तरी तुम्हाला ते बाळ द्यावंच लागेल. जानकी म्हणू लागते, त्याच्या वंशाचा दिवा जर त्याने मागितला आणि म्हणाला की माझ्या प्रेमाची खूण मला हवी आहे तर तू काय करशील, बोल ना. तर ज्योतिका म्हणू लागते, नाही, मी हे बाळ कोणाला देणारच नाही, कारण खरं तर मी प्रेग्नेंटच नाही. आता हे ऐकल्यानंतर जानकीला धक्काच बसतो. जानकी विचारते, काय तू प्रेग्नेंट नाही आहेस? तर ज्योतिका रागानेच म्हणते की हो, मी प्रेग्नेंट नाही. तर जानकी ज्योतिकाला विचारते, मग तू आमची फसवणूक का केलीस? तू आम्हाला खोटं का सांगितलं की तू प्रेग्नेंट आहेस? तू एखाद्याच्या मनाशी कसं काय खेळू शकतेस? तर ज्योतिका हात जोडत जानकीला विनंती करते आणि म्हणते, खरंच मला माफ करा, मी या सगळ्यामध्ये फसली गेली आहे. खरं तर मला फसवलं गेलं आहे, कारण हे सगळं काही मी कोणाच्या तरी सांगण्यावरून केलं आहे. तर जानकी ज्योतिकाला विचारते, परंतु हे सगळं तू का केलेस? तर ज्योतिका ऋषिकेशच्या समोर हात जोडत म्हणते, प्लीज इन्स्पेक्टर साहेब मला इथून घेऊन जाऊ नका. आणि जानकीला म्हणू लागते, प्लीज मला इन्स्पेक्टर साहेबांच्या हाती देऊ नका, मला पोलीस स्टेशनला नाही जायचं आहे. तर जानकी म्हणते, ज्याप्रमाणे तुझे रिपोर्ट खोटे आहेत, तू आमच्याशी खोटं बोलली आहेस, तुझं बाळ खोटं आहे, त्याचप्रमाणे हे इन्स्पेक्टर साहेबही खोटे आहेत, कारण हा माझा नवरा ऋषिकेश रणदिवे आहेत आणि तुला आता सत्य सांगावंच लागेल.
तर ऋषिकेश म्हणू लागतो, तेही सर्वांसमोर. असं म्हणत आता जानकी आणि ऋषिकेश ज्योतिकाला घरी घेऊन येण्यासाठी निघालेले असतात. तर इकडे आता शर्वरी एवढं खोटं बोललेली असते आणि म्हणूनच मालतीताई म्हणू लागतात, नाव मोठं लक्षण खोटं, नाव मोठं रणदिवे, परंतु तुमच्या मुलीवर संस्कार करण्यात खरंच तुम्ही कमी पडलात, म्हणूनच आज तुमच्या मुलीची एवढं मोठं खोटं बोलण्याची मजल गेली आहे. शर्वरी, अगं तू माझ्याशी खोटं बोलली आहेस, तू सासूला कधी आई मानलंच नाही, परंतु स्वतःच्या आईशी, स्वतःच्या वडिलांशी, भावंडांशी, एवढंच काय तर तुझ्या नवऱ्याशीही खोटं बोलली आहेस. आता मात्र विक्रांतचा पारा खूप चढलेला असतो. विक्रांतला काय बोलावं काहीच कळत नाही, कारण हे सत्य ऐकल्यानंतर त्याच्याही पायाखालची जमीन सरकलेली असते. विक्रांत शर्वरीला जाब विचारत म्हणतो, शरू हे सगळं काही खोटं आहे ना? शर्वरी काहीच बोलत नाही. तर विक्रांत म्हणतो, बोल शर्वरी. तर शर्वरी म्हणते, नाही, हे सगळं काही खरं आहे. आता मात्र विक्रांतला धक्काच बसतो. तर पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की मालतीताई म्हणू लागतात, आमच्या घरामध्ये तुमच्या मुलीला जागा नाही, ठेवून घ्या इथेच. आता मालतीताईंचे हे शब्द ऐकून सुमित्राताईंना धक्काच बसतो. तर शर्वरी हात जोडून माफी मागत असते. तर त्याचवेळी तिथे आता जानकी आणि ऋषिकेश ज्योतिकाला घेऊन येतात आणि जानकी म्हणू लागते की तुम्हाला कोणालाही शर्वरी वंसानी फसवलं नाही आहे, तर आपल्या सगळ्यांना हिने फसवलं आहे. असं म्हणत ज्योतिकाला समोर घेऊन येत जानकी म्हणू लागते, आणि हिने सगळं काही कोणाच्या सांगण्यावरून केलं आहे, कोणाच्या सांगण्यावरून तिने आमची फसवणूक केली आहे हे आता लवकरच कळेल. आता मात्र ऐश्वर्याच्या पायाखालची जमीन सरकते. आता ज्योतिका ऐश्वर्याचं सत्य सर्वांसमोर सांगेल का? आणि या सगळ्यावर आता सर्वजण काय निर्णय घेतील? मालतीताई शर्वरीला माफ करतील का? हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.